आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या. 1. पेपर मार्केट संरक्षणासाठी हेजिंग डेस्क सुरू. महाराष्ट्र सरकारने स्मार्ट प्रकल्पांतर्गत पुण्यात कापूस, हळद आणि मक्याच्या शेतकऱ्यांसाठी हेजिंग डेस्कची स्थापना केली आहे. यामुळे त्यांना भविष्यातील बाजारभावापासून संरक्षण मिळेल, ज्याचा सेबीद्वारा 2021पासून निषेध केला जात होता. महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रिक ट्रॅक्टर लॉन्च. ठाणे येथील आरटीओमध्ये राज्याचा पहिला ई ट्रॅक्टर नोंदणी झाला. या वाहनावर 1.5 लाख रुपयांची सबसिडी दिली जाणार असून इंधन बचतीसह शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार पुढे येत आहे. पिकांचे नुकसान, केंद्राची भरपाईची हमी. अतिवृष्टी किंवा पुरामुळे पिकांचे नुकसान झाल्यास केंद्र सरकार पॅडी विमा योजनेअंतर्गत भरपाई मिळणार आहे. केंद्राने यासाठी अर्ज करणाऱ्यांना मदत करण्याचे निर्देश दिले आहेत. शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलन. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या खड्यावर जोरदार आंदोलन केले. आधी आमचा जीव घ्या, मग जमीन, अशी तीव्र प्रतिक्रिया नोंदवली गेली आहे, कारण 3839 शेतकऱ्यांच्या जमिनींवर परिणाम होणार आहे.
1 जुलैपासून लागू होणार हे पाच नवे नियम, सर्वसामान्यांच्या खिसावर परिणाम होणार. 1 जुलै 2025पासून भारतात अनेक महत्त्वाचे आर्थिक नियम बदलणार आहे. यामध्ये UPI payment, pan card अर्ज, तात्काळ train ticket booking, GST return आणि HDFC बँकेच्या क्रेडिट कार्ड संबंधीचे बदल लागू होणार आहेत. या बदलांचा थेट परिणाम सामान्य नागरिकांच्या रोजच्या व्यवहारांवर आणि मासिक खर्चावर होईल. त्यामुळे वेळेत या नियमांची माहिती करून घेणे आवश्यक आहे. UPI चार्जबॅकसाठी नवीन प्रणाली. आता UPI ट्रान्झॅक्शनवरील चार्जबॅक बँक स्वतःहून प्रक्रिया करू शकणार असून त्यासाठी NPCIकडून परवानगीची आवश्यकता भासणार नाही. या नव्या प्रणालीमुळे ग्राहकांना जलद सेवा मिळेल आणि तांत्रिक दिरंगाई टळेल. 1 जुलैपासून नवीन पॅन कार्डसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे. यामुळे बनावट ओळखी आणि आर्थिक फसवणुकीवर नियंत्रण ठेवण्याचा सरकारचा हेतू आहे. इतर ओळखपत्रे आता ग्राह्य धरली जाणार नाहीत. तात्काळ तिकीट बुकिंगसाठी OTP आणि आधार आवश्यक. IRCTCच्या ॲप आणि वेबसाईटवरून तात्काळ तिकीट बुक करताना आधार पडताळणी बंधनकारक करण्यात आली आहे. यासोबतच 15 जुलैपासून OTPद्वारे नोंदणी केल्याशिवाय तिकीट बुकिंग करता येणार नाही. तिकीट एजंटसाठीही वेगळ्या वेळमर्यादा लागू केल्या आहेत. GST return फॉर्ममध्ये संपादनाची बंदी. जुलैपासून GSTNकडून जारी केलेल्या नवीन नियमानुसार GSTR 3B form एकदा सबमिट झाल्यावर एडिट करता येणार नाही. तसेच 3 वर्षांनंतर मागील डेटचा रिटर्न भरता येणार नाही. हा नियम सर्व GST फॉर्म्सवर लागू असेल. HDFC bank credit card शुल्कात मोठे बदल.
HDFC बँकेने 1 जुलैपासून क्रेडिट कार्ड संबंधी नवीन नियम लागू केले आहेत. 10,000 रुपयांपेक्षा जास्त खर्चावर 1% अतिरिक्त शुल्क आकारले जाणार आहे. तसेच युटिलिटी बिल, गेमिंग, इंधन आणि शिक्षणाशी संबंधित व्यवहारांवर शुल्क लागू होईल. या शुल्काची मर्यादा 4999 रुपये प्रति महिना ठेवण्यात आली आहे. रिवॉर्ड पॉइंट्स नियमातही मोठे बदल करण्यात आले आहेत.
विदर्भाला पावसाने झोडपले. बुलढाणा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांत पूरस्थिती, अनेक मार्ग झाले ठप्प. वाघाडी नदीला पूर आल्याने घाटंजीतील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने संसार उघड्यावर आले. शेतकऱ्यांवरील दुबार पेरणीचे संकट मात्र टळले आहे. विदर्भात बुधवारी सायंकाळपासून सुरू झालेली कोसळधार गुरुवारी रात्री उशिरापर्यंत कायम राहिल्याने बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात नदी नाल्यांना पूर आला. मेहकर व लोणार तालुक्यात हाहाकार उडाला. कांचनगंगा नदीला पूर आल्याने मुंबई नागपूर महामार्ग बंद पडला. वाशिम जिल्ह्यात कुकसा फाट्याजवळील नदीला पूर आल्याने जुना संभाजीनगर नागपूर, किनीराजा वाशिम आणि मेडशी भैरत मार्गावरील वाहतूक थांबली होती. यवतमाळातील घाटंजी येरणगाव आणि वर्धा राळेगाव मार्गही पुरामुळे बंद करण्यात आला होता. वाघाडी नदीला पूर आल्याने घाटंजीतील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने संसार उघड्यावर आली. शेतकऱ्यांवरील दुबार पेरणीचे संकट मात्र टळले आहे. बुलढाण्यासह मेहकर, चिखली तालुक्यांतील 23 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. मेहकर तालुक्यातील डोणगाव भागात सलग 19 तासांपासून पाऊस पडत होता. डोणगावमधील अंधारवडी भागात 500वर नागरिकांना हलविण्यात आली. अनेक गावांमध्ये पुलाचे पाणी शिरून घरातील साहित्याचे नुकसान झाले. मेहकरजवळ समृद्धी महामार्गावरील इंटरचेंजवरून देखील नदीच्या पात्रासारखे पाणी वाहू लागले. महामार्गाच्या पुलाखालूनही पाणी वाहू लागल्याने मेहकर खामगाव महामार्ग ठप्प झाला होता. मुंबई नागपूर महामार्गावरील वाहतूक कांचनगंगा नदीच्या पुराने ठप्प. नदीपासून 500 मीटर अंतरापर्यंत पुराचे पाणी. पूर ओसरण्याची वाट पाहणारे कारमधील लोक वाहनातच बसून होते. मात्र रस्त्यावर पाणी वाढल्याने कार तेथेच सोडून लोक जीव वाचवून पळाले. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील डिगडोह येथे यशोदा नदीला पूर, वर्धा राळेगाव मार्ग बंद, आलमडोह गावात पुराचे पाणी शिरले. यवतमाळातील घाटंजी तालुक्यात 24 तासात 129 मिलीमीटर पाऊस, नदी नाल्यांना पूर आल्याने वाहतूक ठप्प. घाटंजी येरणगाव मार्ग बंद, वाघाडी नदीला पूर आल्याने अनेक घरांत पाणी शिरले. झरी जामणी तालुक्यातील गणेशपूर शिवारातील कारखान्याचे शेड कोसळल्याने महिला कामगाराचा दबून मृत्यू, तर 7 जखमी झाले. वीज पडून 2 भावंडांचा मृत्यू. वर्धा. शेतात पेरणी करीत असताना पावसाला सुरुवात झाल्याने बचावासाठी झाडाखाली थांबले, पण याच झाडावर वीज कोसळल्याने 2 भावंडांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दुपारी 12 वाजताच्या सुमारास कारंजा घाडगे शेत शिवारात घडली. रितेश मोरेश्वर सरोदे 20 वर्ष व राजेश ताराचंद सरोदे 16 वर्ष, राणे खर्लीपुरा अशी मृतांची नावे आहेत. हे दोघेही चुलत भाऊ होते. मोरेश्वर सरोदे यांच्या शेतावर कापसाची पेरणी सुरू असल्याने हे दोघेही गेले होते.